हा समजा आता मग समजा युती नाही झाली, एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो तर का आपण एकमेकांना निवडून आणण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणूनच आपल्याला लढायचं आहे, महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका. पण समजा कदाचित काही ठिकाणाने नाही जमलं, मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत करत असताना आम्ही एकमेकांना पाडणारच आहोत, आम्ही एकमेकांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणारच आहोत.
पण भाऊ, गुलाबराव पाटलांनी विनंती केलेली आहे. गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा असेल, विधानसभा, सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे.
निश्चित राज्यभरामध्ये राज्यभरामध्ये आमचा हा निर्णय आहे.
कार्यकर्ते मरतील याच्याने.
माननीय देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आम्हाला आदेश आहेत की आपण महायुतीमध्येच लढत. फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे आता जमतच नाही, फार ताणाताण आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्व लढत होईल, पण आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत.
लोकसभेमध्ये शिवसेनेनी भाजपचं दाबून काम केलं. विधानसभेमध्ये काही मतदारसंघ सोडले, जसं पाचोरा वगैरे सोडलं, तर इतर मतदारसंघामध्ये बी जे पीने सुद्धा शिवसेनेचं काम केलं. ज्यावेळेस नेत्यांच्या निवडणुका असतात त्यावेळेस आपण युतीची भाषा करतो, सरकार स्थापन करतो, पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणुकीची वेळ येते त्यावेळेस आपण युती तोडण्याची किंवा युतीला बळ, युतीच्या विरुद्ध एकमेकांना लढायची अशी नेत्यांनी भाषा केली जाते. तर आमचं म्हणणं हेच होतं, आता कार्यकर्त्यांना जर मोठं करायचं असेल तर थोडं दोघांनी मागं पुढं सरकून युती केली पाहिजे आणि कार्यकर्त्यांना मोठं केलं पाहिजे. याच्यामध्ये काही चुकीचं थोडी आहे.
पण भाजपने भाऊ स्वबळाचा नारा दिला यापूर्वी, पण तुम्ही ते पण बोलून दाखवलं की एकट्यात काय सांगतात.
नाही, एकट्यात जे बाहेर जे स्टेटमेंट केलं जातं ते एकट्यात करू नये. जे बाहेर बोललं जातं ते बैठकीत बोलू नये. बाहेर आपण म्हणणार युती करता आणि बैठकीत सांगणार स्वबळावर लढा, तर मग ठीक आहे, स्वबळावर याच्यापुढे भाजप शिवसेना झेडपीमध्ये सुद्धा वेगवेगळी लढली आहे, नगरपालिकेत पण वेगळी लढली आहे. पण मला तरी असं वाटतं की आज ती वेळ नाही आहे. आजची वेळ कार्यकर्त्यांची मनं जुळलेली आहेत काही मतदारसंघांमध्ये, तर ती तोडू नये अशी अपेक्षा आहे. पहिले तर मी सांगेल की युती व्हावी, नाही झाली तर मग आर पी आय पण लढते, शेतकरी कामगार पक्ष पण लढतो, ताकदीनुसार आम्ही लढू.
कोण काय बोललं असेल ते काही मला माहिती नाही, परंतु जळगाव जिल्ह्याचा आपण जर का विचार केला तर प्राधान्य आम्ही महायुतीत निवडणूक लढवण्याचंच त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि समजा जर का महायुती नाहीच झाली तर असं काही नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काही जिल्ह्यामध्ये एकही जागा लढवणार नाही, बाय सगळ्या पक्षांना दिला जाईल असं काही होणार नाही. आम्ही आमच्या क्षमतेनुसार आमची ताकदसुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये.